नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज मी एक, अ, एक इंजिनियर मुलाचा परिचय करून देणार आहे. कन्नड तालुक्यातील मुलगा आहे. पुण्यामध्ये त्याचा टू बी एच के फ्लॅट आहे. बेचाळीस लाखाचे त्याला पॅकेज आहे. बी ई कॉम्प्युटर इंजिनियर मुलगा आहे. तसेच अ, इन जॉब करून त्याचा स्वतःचा व्यवसाय पण आहे आणि स्वराज्य उद्योग समूह या नावानं त्याचा व्यवसाय आहे. शहाण्णव कुळी मराठा पाटील मुलगा आहे. मुलाचे वडील माजी सैनिक होते, वडील वारलेले आहे. आई आहे आणि एक भाऊ आहे, एक बहीण आहे. बहिणीचं पण लग्न झालेलं आहे. तर असा त्यांचा अ, छोटासा परिवार आहे. भाऊ मोठा आहे, भावाचंही लग्न झालेलं आहे आणि मुलगा हा मातृभक्त आहे. आईचा, आई वडिलाची सेवा करणारी मुलगी त्यांना अपेक्षित आहे. आता वडील तर नाही, पण ज्या आईने आपल्यासाठी जे काही इतके कष्ट केले, आपल्याला एवढं मोठं घडवलं आणि त्या आईला सोडून राहा म्हणणारी मुलगी त्यांना नको आहे. का मुलगी अशी पाहिजे की ती आई, भाऊ, भाऊजाई, परिवार, बहीण, सगळ्या परिवाराला धरून चालणारी, समजून घेणारी, न भांडण न करणारी अशी समजदार मुलगी त्यांना अपेक्षित आहे. कारण या मुलाचं माझ्याच हातून लग्न झालेलं होतं, पण काही कारणास्तव त्यांचा घटस्फोट झालेला होता. मुलगी खूप उच्च शिक्षित, उच्च वर्गातील मुलगी होती. तीही चांगली होती, मुलगाही चांगला आहे. फक्त त्यांचे विचाराचे मतभेद असल्यामुळं आणि मुलाला गावाकडं जास्त आकर्षण असल्यामुळं आणि गावाकडं कन्नड तालुक्यात राहण्याची त्याची जास्त आग्रह असल्यामुळं त्यांचा घटस्फोट झालेला आहे. त्यामुळं आजच माझ्याकडं मुलीची पण नावनोंदणी आहे, त्या मुलाची पण नावनोंदणी आहे आणि दोन्हींना मी चांगले स्थळ देणार आहे. तसं पाहिलं तर मुलगी स्वभावानं बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या आहे तिच्या, पण फक्त तिला तालुका प्लेसला खेड्यात राहायला आवडत नसल्यामुळं तिची जी स्वप्न होते पुणा, मुंबई, आ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या ठिकाणी एवढे तिचे स्वप्न होते. ते स्वप्न साकार करण्यास मुलगा कुठंतरी कमी पडला किंवा त्याचंही त्याचे काही स्वप्न होते आपल्या गावाकडं, आपल्या परिसरात काही विकास करायचा, थोडासा त्याला राजकारणाचाही छंद आहे आणि त्यामुळं तो वर्क फ्रॉम होम असल्यामुळं जास्त करून तो कन्नड येथे राहत राहत असतो.
त्यामुळं त्यांचा घटस्फोट झालेला आहे. म्हणून आता जी मुलगी करायची आहे तर ती मुलगी फक्त कन्नड या परिसरात राहण्याची तिची पूर्ण मनाची तयारी असावी. नोकरी करणारी असेल तरी चालेल, नोकरी करणारी नसली तरी चालेल. मुलाचं जे वार्षिक उत्पन्न आहे सरासरी बेचाळीस लाख बी नोकरीच्या माध्यमातून आहे आणि तीस पस एक लाख रुपये जवळजवळ बिझनेसच्या माध्यमातून आहे. म्हणजे सरासरी मुलाचं उत्पन्न सत्तर पंच्याहत्तर लाख रुपये वार्षिक उत्पन्न आहे. मुलगा दिसायला चांगला आहे, निर्व्यसनी आहे, फक्त स्वाभिमानी आहे. त्याला लाडकी बायको नको आहे. खूप मला माझ्याच यांना चाला, मी म्हणन तसं चाला, असा असा तो ऐकण्यामधला मुलगा नाही. म्हणून सांगू इच्छितो की मुलगा बाकी कुठलं व्यसन नाही, बाकी सगळ्या गोष्टी लाड बायकोच्या पूर्ण करू शकतो, पण हट्टी बायको त्याला नको आहे. असं जर कोणी असेल जिची कन्नड तालुक्यात राहण्याची तयारी असेल आणि बाकी आर्थिक स्थिती तर खूप चांगली आहे, त्यांना वीस पंचवीस एकर जमीन आहे, कन्नडमध्ये बंगला आहे, पुण्यामध्ये मुलांनी स्वतःचा फ्लॅट घेतलेला आहे, भावाचा भावजाईचा स्वभाव पण चांगला आहे.
तयारी असावी असं पाहिजे.
फक्त त्या तालुका प्लेसला बऱ्याच मुलींना वाटतं का पुन्हा मुंबईच असावी, तर अशी पुन्हा मुंबई ची जी अपेक्षा करणारी मुलगी त्याला नको आहे.
खरं खोटं आहे?
त्याची इच्छा आहे की मी माझ्या तालुक्याचा विकास करणार, माझ्या तालुक्यामध्ये मी नोकरी करून मला राजकारणाचा छंद आहे, तसंच मला व्यवसायाची आवड आहे, तर मी जी काही प्रगती करणार आहे ती कन्नड या परिसरात करणार आहे. तर मग आम्हाला सपोर्ट करणारी, मला एक धीर देणारी मुलगी हवी आहे. पण आईला सोडून, भावा भावजाईला सोडून पुण्यात चला म्हणणारी मुलगी तो करणार नाही. मग अशी जर कोणी मुलगी असेल, शिक्षणाची काही अडचण नाही, एनी ग्रॅज्युएशन झालेली मुलगी चालते. तर असं जर कोणी असेल तर त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. तसंच आमचा भासा आहे प किशोर बोरसे, त्याचा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी, त्याच्याशी संपर्क केला तरी चालन. ज्ञानेश्वर पाथरीकरचा नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव सत्तावन्न त्रेसष्ट पंच्याण्णव, त्यांच्याशी संपर्क केला तरी चालेल. हेमंत आहेरचा नंबर आहे चौ शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस हे आमची टीम आहे. कुणाशी संपर्क केला, बाकी सविस्तर माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर असं जिल्ह्यातील असेल तर उत्तमच. पुणा मुंबईची जरी मुलगी असेल, पण तिची जर तयारी कन्नड या ठिकाणी तालुका प्लेसला राहण्याची तयारी असेल तरी त्यांना चालतं. भागाची काही अपेक्षा नाही, फक्त खानदेश भाग हा त्यांना नको आहे. बाकी इकडचा नगर, नाशिक या परिसरातील, पुणा या परिसरातील जरी मुलगी असली तरी त्यांना चालते.